आज नांद्रे येथे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी आणि आम्ही सर्व टीमने प्रशासकीय तहसीलदार प्रांत सर्वांनी इरिगेशनचे सर्वे अधिकारी या धरणावर आम्ही पाणी केली खरंतर मागच्या वेळेस ज्यावेळेस महापुराने थैमान घातलं होतं त्यावेळेस या नदीचा प्रवाह बदलून पूर्ण नांद्र्याला त्या पाण्याने वेढा दिला होता तीच परिस्थिती आता निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाल्यामुळे स्वतः प्रशासनाने सर्व गावाला स्थलांतरित करायचा निर्णय घेतला त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून गावातले गुरं ढोरं यांचं कुठलंही नुकसान व्हायला नको म्हणून याची सर्वांनी आपण आताच खबरदारी घ्यायची आहे आणि इथं चाळीसगाव शहरात तालुक्यात ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे शेतीचं आणि पिकांचं नुकसान झालं आहे त्या जिल्हा प्रशासनाने अधिकाऱ्यांनी सर्व पंचनामांच्या सूचना दिल्या आहेत अगोदरच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे ड्रोन किंवा फोटो मोबाईल या ते देखील फोटो त्या पंचनाम्यासाठी ग्राह्य धरले जातील काही घरांमध्ये काही शेतांमध्ये जिथं पाणी गेलं आहे त्याच्या नुकसान भर त्याच्या नुकसानाचे सर्व पंचनामे करून श प्रशासन शासनाला पाठवणार आहेत आणि शासन म्हणून या अशा अडचणीच्या काळात आम्ही आपल्या सगळ्यांच्या सोबत आहोत कुठेही काही अडचण वाटली कुठे काही वाट मदतीची गरज लागली सर्वांना माझी विनंती असेल की त्यांनी व्यक्तिशा मला संपर्क साधला तरी चालेल प्रशासनाला शासनाला पदाधिकाऱ्यांना संपर्क साधला तरी चालेल परंतु अशा परिस्थितीत आपण कुणीही घाबरून जाऊ नये शासन प्रशासन आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सोबत आहे